पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे यावेळी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण इथे लढत केवळ नगरसेवकाची नाही तर राजकीय वर्चस्वाची आहे. राज्यात एकत्र असलेले राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप पुण्यात मात्र आमनेसामने ठाकले आहेत आणि ही टक्कर साधी नाही तर हाय व्होल्टेज आहे. प्रत्येक प्रभागात आरोप प्रत्यारोप, कामगिरीवर चर्चा, निष्क्रियतेचे आरोप तर कुठे घराणेशाहीवर बोट दाखवणं. पुण्याची राजकीय रणभूमी अक्षरशः तापली आहे. या लढतीत कोण काय काम करतो, 5 वर्षात काय केलं, 25 वर्षात काय दिलं, असे प्रश्न थेट मतदार विचारत आहेत. सोशल मीडियावर उमेदवारांची पोस्टर युद्ध सुरू आहेत. कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत आणि प्रत्येक प्रभाग जणू स्वतंत्र विधानसभा बनला आहे. अशाच पुण्यातील 5 प्रभागांमधील हाय व्होल्टेज लढतींची गोष्ट आहे, जी पुढील अनेक वर्षासाठी पुण्याचं राजकारण ठरवणार आहे. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. प्रभाग क्रमांक 24 ड मध्ये गणेश बिडकर विरुद्ध प्रणव धंगेकर ही लढत अत्यंत चुरशीची ठरत आहे. धंगेकर नावाला पुण्यात वेगळीच ओळख आहे. आंदोलक वृत्ती, आक्रमक भाषणशैली आणि सतत चर्चेत राहणं हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तर गणेश बिडकर हे संघटनात्मक ताकद आणि पक्षनिष्ठेवर विश्वास ठेवणारे नेते म्हणून ओळखले जातात. या प्रभागात विकास कामांचा मुद्दा जितका महत्त्वाचा आहे तितकाच उमेदवारांचा जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांची फौज निर्णायक ठरणार आहे. प्रभाग क्रमांक 9 ड मध्ये लागू बालवडकर विरुद्ध अमोल बालवडकर ही लढत नावामुळे चर्चेत आहे. एकाच आडनावाचे दोन उमेदवार, पण विचारधारा आणि राजकीय वाटचाल वेगळी. मतदारांमध्ये गोंधळ होणार का की कामगिरीवर मतं पडणार, हा मोठा प्रश्न आहे. या प्रभागात नाव मोठं की काम मोठं हा मुद्दा चांगलाच गाजतो आहे. दोन्ही बाजूंनी प्रचारात जोर लावण्यात आला असून हा सामना शेवटच्या क्षणापर्यंत रंगतदार राहणार यात काही शंकाच नाही. प्रभाग क्रमांक 38 ई मध्ये वसंत मोरे विरुद्ध प्रकाश कदम ही लढत म्हणजे सोशल मीडिया विरुद्ध पारंपरिक राजकारण असं चित्र आहे. वसंत मोरे हे सोशल मीडियावरून थेट लोकांपर्यंत पोहोचणारे, आक्रमक प्रश्न विचारणारे आणि चर्चेत राहणारे नाव. तर प्रकाश कदम हे अनुभवी, शांत पण संघटनात्मक ताकद असलेले नेते. या लढतीत व्हायरल लोकप्रियता महत्वाची की अनुभव हा खरा कस लागणार आहे. पुण्यातील तरुण मतदार या प्रभागात निकाल ठरवणारे ठरू शकतात. प्रभाग क्रमांक 18 ड मध्ये प्रशांत जगताप विरुद्ध अभिजित शिवरकर यांची लढत म्हणजे कार्यशैलीवरचा सामना आहे. जगताप यांची ओळख ही सतत ॲक्टिव्ह असलेले, कामात दिसणारे नेते अशी आहे. तर शिवरकर हे नियोजनबद्ध काम आणि पक्षाची मजबूत यंत्रणा यावर विश्वास ठेवणारे उमेदवार. याच प्रभागात नागरिक थेट प्रश्न विचारत आहेत. नेहमी दिसणारा नेता हवा की शांतपणे काम करणारा, त्यामुळे ही लढत केवळ पक्षीय न राहता व्यक्तिमत्वांची झाली आहे. प्रभाग क्रमांक 23 ब मध्ये सोनाली अंधेकर विरुद्ध प्रतिभा धंगेकर ही लढत महिलांच्या नेतृत्वावर प्रकाश टाकणारी आहे. आंदेकर आणि धंगेकर ही दोन्ही कुटुंब पुण्याच्या राजकारणात ओळखीची, पण मुद्दा केवळ पक्षाचा नसून महिलांनी केलेल्या कामाचा, त्यांच्या स्वतंत्र ओळखीचा आणि निर्णय क्षमतेचा आहे. महिला मतदार या लढाईत निर्णायक ठरणार असल्याने प्रचारातही महिलांसाठी मुद्द्यांना विशेष महत्त्व दिलं जात आहे. एकंदरीत काय तर पुण्याच्या या 5 हाय व्होल्टेज लढती म्हणजे फक्त नगरसेवक निवडणूक नाहीत, तर भविष्यातील आमदार, खासदार आणि मोठ्या नेत्यांची चाचणी आहे. कोण कर्तृत्ववान ठरतो, कोण निष्क्रिय ठरतो, कोण लोकांशी जोडलेला आहे आणि कोण केवळ राजकारणात अडकलेला आहे, हे सगळं पुण्याचा मतदार ठरवणार आहे. म्हणूनच पुण्याची ही फाईट केवळ पुण्यापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ती एक राजकीय थरारक स्टोरी बनली आहे. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.